नमस्कार, Loksandesh Newsमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
आज doctor PR Patil road, Kattalkhana road, Patrakar Nagar, Krishna hospital परिसर, नुरानी मस्जिद जवळ अशा अनेक मोकाट व भटक्या कुत्र्यांना पकडून त्यांना बंदिस्त केले. महापालिकेचे आणि आरोग्य विभागाने त्यांच्या संपूर्ण डॉग व्हॅन टीमने कुत्रे पकडण्याचे मोहीम जोरदार राबवली आहे. लोकहित मंचचे अध्यक्ष माननीय मनोज भिसे यांनी सांगलीतील सर्व नागरिकांना आवाहन केलेले आहे की सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रातील नागरिकांनी आपणास भटके कुत्री अथवा कळप दिसत असतील तर कृपया पुढील व्हॉट्सअप 9881472468 नंबरवर संपर्क साधावा.
लोकहित मंच सांगलीच्या वतीने आम्ही आरोग्य अधिकारी रवींद्रकुमार ताटे साहेबांना निवेदन दिलं होतं की सांगली मिरज कुपवाड महानगर क्षेत्रामध्ये मोकाट कुत्र्यांचा उच्छाद वाढला आहे. त्याची निवेदनाची दखल घेऊन आज सांगलीमध्ये doctor PR Patil road, Kattalkhana, Krishna hospital, Nurani Masjid या परिसरामध्ये त्यांची डॉग व्हॅनची टीम पाठवून दिली आणि भरपूर कुत्री इथं आज पकडले आहेत. त्याबद्दल आम्ही महापालिकेचं आम्ही अभिनंदन करतो की त्यांनी मोकाट कुत्री पकडल्याबद्दल धन्यवाद. नागरिकांना विनंती करतो की महानगरपालिका क्षेत्रात डॉग व्हॅन हे आपल्यासाठी आता उपलब्ध आहे. कुणाची अडचण असल्यास माझा व्हॉट्सअप नंबर आहे, त्यावर संपर्क साधावा, म्हणजे आपल्याला कुत्री पकडण्यासाठी डॉग व्हॅन उपलब्ध आहे असं आम्ही आवाहन करत आहे.